Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुक्यातील तोंडापूर येथील श्रीमती र सु जैन माध्यमिक विद्यालयात कला दर्पण 2024 वार्षिक स्नेह संमेलन उत्साहात पार पडले. कार्यक्रमाचे उद्घाटन स्थानिक सल्लागार समितीचे अध्यक्ष दिगंबर पाटील यांच्या हस्ते दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजन करून करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून वर्दीतील दर्दी कलाकार संघपाल तायडे यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी शाळेतील बाळगोपाळांनी बहारदार नृत्य सादर केले. त्यात देशभक्तीपर गीते, लावणी, नाटिका, दारूबंदी नाटक सादर करण्यात आले.
रुपेरी वालू सोनेरी लाटा त्याव माझं वर्क तरतय, रुपेरी वालू सोनेरी लाटा त्याव माझं वर्क तरतय. कोणे देशी नेऊ कोणे गावी नेऊ, सांग तुझ्या मनान काय करतय. कोणे देशी नेऊ कोणे गावी नेऊ, सांग तुझ्या मनान काय करतय. कोणे देशी नेऊ कोणे गावी नेऊ, सांग तुझ्या मनान काय करतय.
गोव्याच्या किनाऱ्यावर नखवा भरीन नेशील का, नीलसागरी दुनियेची सफर देशील का. नको बघू असं मनी होते कस, माझे काळजान भरली रलास, तुझे नजरेच्या जाल्यामध्ये काली जगतल आज. गोव्याच्या किनाऱ्यावर नखवा भरीन नेशील का, गोव्याच्या किनाऱ्यावर नखवा बेगीन नेशील ना.
इच्छा तुझे मनी येवो माझे राणी, न सांगता समजल का, त्या गोव्याचे बाजारानो हात हाती देशील का.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.